नमस्कार दोस्तों, स्वागत है आपका Zamini Haqikat पर। तो चलिए देखते हैं आज की बड़ी खबरें।
मित्रांनो, हे आहे अतिक्रमणधारक भूमिहीन संघर्ष समितीचे कार्यकर्ते आणि हे आहे अतिक्रमणधारक शेतकरी. भूमिहीन लोक आहे. तसे तर हे अतिक्रमणधारक नाही आहे, हे वहितीधारक आहे. फुलंब्री तालुक्यातील ग्रामीण भागामधले आहेत. यांनी दिनांक 23 तारखेला काल तहसील कार्यालयामध्ये एक निवेदन दिलेलं आहे आणि ह्या कार्यकर्त्यांचे ह्या प्रकारे नाव आहे, आपल्याला यादी बघायला मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ मोठी असल्यामुळं ह्या बातम्या तीन भागामध्ये प्रसारित केलेल्या आहे. हे पंडित नवगिरे साहेब आहे आणि त्यांचे बाकी कार्यकर्ते आहे. बघावे आणि आमच्या Zamini Haqikat YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, आम्हाला तुमच्यापासून हीच आशा आहे.
लवकरात लवकर देऊ और त्यांची उभ्या पिकाचे नुकसान झालेलं आहे, अशी एवढीच विनंती आहे. आज आम्ही त्रस्त झालेलो आहे, कारण की आज उपासनामुळे काही कोणाचे गायनधारक आत्महत्या करतात. त्याच्यामध्ये ते आत्महत्या करताना त्यांचे लेकरं शिक्षणापासून वंचित राहतात. तर आमचं एवढंच विनंती आहे का मॅडम, आमचं लवकरात लवकर उभ्या पिकेचे पंचनामा करा, कारण की गेल्या 50 वर्षापासून तर 60 वर्षापर्यंत बायाचे अजून त्याचे पुरी जमानी पुरी वाया गेलेली अजून त्यांचे नावावर
मागं मागं सारखं नाही असं तर मग सारे सारखं मागं मागं, सारखं मागं मागं.
अजून बरेचसे जण बाहेर आले पण
या आईला मागं घेतो.
म्हणून आम्ही तुमची आम्हाला एवढंच विनंती आहे मॅडम.
हेच आहे ते अतिक्रमणधारक शेतकरी, भूमिहीन लोक आहे. तहसील कार्यालयामध्ये, फुलंब्री येथील तहसील कार्यालयामध्ये माननीय तहसीलदार मॅडम यांना निवेदन देत असताना हे वहितीधारक आहे, म्हणजे अतिक्रमणधारक याचा अर्थ वहितीधारक. अनेक वर्षापासून हे सरकारी गायरान जमिनी करून कसून खात आहे. यांच्या मुलाबाळाचा उदरनिवार त्याच्यावर होत आहे आणि बाबऱ्याचे शेख पाशूबाई यांच्या नेतृत्वाखाली आणि यांच्या वरिष्ठ कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाखाली हा निवेदन देण्याचा कार्यक्रम दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी दुपारा आखण्यात आलं आणि सकाळपासून दुपारपर्यंत हे अतिक्रमणधारक शेतकरी आळंद झालं, आळंद, साताळा बुद्रुक, खामगाव, बोदेगाव, बाबरा, निधोरा देवीचा, लोगण नांद्रा व असे अनेक खेड्यापाड्यातील हे लोक आलेले होते. यांनी माननीय तहसीलदार साहेब मंगला मॅडम, मंगला घागरे मॅडम यांच्या हातानं आणि शेख पाशूभाई यांच्या हातानं इथं निवेदन दिलेले आहे. हे बघा, हे निवेदन देत असताना हे कार्यकर्त्यांना हे तसेच साताळा येथील काही अतिक्रमणधारक होते, आळंदचे अतिक्रमणधारक आहे, यांचे यादीमध्ये गट नंबर सगट आणि किती क्षेत्रावर यांचं अतिक्रमण आहे ते पण दिलेलं आहे. मित्रांनो, यांची 1 एकर, 1.5 एकर, 2 एकर, 20 गुंठे, 3 एकर, 4 एकरच्या आतच यांचे अतिक्रमण आहे आणि संबंधित कार्यालयाचे असे आदेश आहे का अतिक्रमण निष्कासित करण्यात यावा. अशा लोकांना नोटिसा शासनाने काढलेल्या आहे, पण हे फक्त एकर, 2 एकर, 3 एकर, 4 एकर जमिनीवर अतिक्रमण करून बंजर नापीक जमिनीला ह्या लोकांनी उपजाऊ बनवलेलं आहे. हे घाम गाळून कष्ट करून या जमिनीला उपजाऊ बनवलेलं आहे. यांच्याकडून हे जमीन जर सरकार हिसकून घेण्याचा प्रयत्न करत असेल, त्यांनी कुठं जावे आणि काय करावे, यांच्या लेकरा बाळाचं काय व्हावे? यांच्यात असे म्हणणे आहे तर सरकारने उलट आम्हाला काही निधी द्यावे, काही सुविधा द्यावे आणि हे आमचे अतिक्रमण जमिनी आहे ते आमच्या नावावर करून द्यावे, जेणेकरून का आपल्या देशातील, आपल्या राज्यातील व आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील गरीब लोकांचं उदरनिर्वाह होईल आणि ह्या गरिबांना काहीतरी आधार प्राप्त होईल. बाकीचे तसे तर सरकारचे म्हणणे आहे का आपला देश लय उन्नती करत आहे, आर्थिक स्थिती आपल्या देशाची मजबूत आहे, पण हे काय गरिबावर अत्याचार, अन्याय यालाच म्हणतात का गरिबाच्या ताटातली भाकरसुद्धा सरकार हिसकून घेण्याचा प्रयत्न करीत आहे, असे अनेक ग्रामीणांचे म्हणणे आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी आणि निर्वाचित सरकारनी या गरिबांच्या याच्यावर लक्ष केंद्रित करावे. धन्यवाद. लाईक, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, Zamini Haqikat YouTube channel.
महाराष्ट्र के छत्रपति संभाजीनगर जिले में भूमिहीन गायरान हक संघर्ष समिति ने एक बार फिर।